नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR AgriCoach YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आज आपण भेंडी लागवड विषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. भेंडी लागवड, भेंडी एक भाजीपाला असं एक पीक आहे हे जे की 12 महिने लागवडीस योग्य आणि चांगल्यात चांगले उत्पादन देणार आहे. भेंडीची मार्केटमध्ये नियमित मागणी असल्यामुळे बरेच शेतकरी बांधवांनी मला भेंडी संदर्भात विचारले आणि भेंडीवर व्हिडिओज बनवा म्हणून सांगितलं. त्यांच्या आग्रहाखातीर मी भेंडीविषयी आज संपूर्ण आपल्याला माहिती देत आहे. तरी कृषी मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर STR AgriCoach YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सगळ्यात पहिले पाहायला भेटेल. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया आजचा महत्त्वाचं भेंडी लागवड संदर्भात. तर कृषी मित्रांनो, भेंडी लागवड संदर्भामध्ये आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे जमिनीची निवड, त्याच्यानंतर पूर्व मशागत, त्याच्यानंतर बियाण्याची जाती कोणती निवडायची, त्याच्यानंतर लागवडीचं अंतर, त्याच्यानंतर खताचं जे व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीने करायचे, त्याच्यानंतर फवारणी आणि पाणी व्यवस्थापन, ह्या सगळ्या टॉपिकवर आपण सविस्तर माहिती देत आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. निश्चितच आपल्याला व ज्या शेतकऱ्यांना भेंडी लागवड करायची आहे त्यांना ही माहिती त्यांच्या फायद्याची ठरेल. तर कृषी मित्रांनो, सर्वप्रथम जमीन निवडताना काळी कसदार चांगले मगदूर असणारे अशी जमीन निवडावी, जेणेकरून त्याच्यामध्ये वखरपाळ्या दिल्याच्या नंतर कमीत कमी 5 ते 10 बैलगाडी किंवा 2 ते 3 ट्रॉली शेणखत असे शेवटच्या वखरपाळीच्या आधी आपण शेणखत मिश्रण करून टाकून द्यावे. बरेच शेतकरी बेडवर आणि ज्याच्यामध्ये मल्चिंग करून सुद्धा लागवड करतात, ज्याच्याकडे ड्रीप आहे हे ड्रीपवर सुद्धा लागवड करतात आणि ज्याच्याकडे ड्रीप आणि मल्चिंग बेडची व्यवस्था नाही ते साध्या याच्यावर सुद्धा लागवड करू शकतात. खरं पाहता तर हे तिन्ही हंगामामध्ये येणारं पीक असल्यामुळे जी भेंडी पीक आहे हे तिन्ही हंगामात येतात, पण खरीपमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये याची जास्त लागवड केली जाते. हिवाळ्यामध्ये हवामान हे थंड असल्यामुळे जर्मिनेशन आणि झाडाची वाढ होत नसल्यामुळे हिवाळ्यात कमीत कमी लागवड करतात, पण जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर भेंडी लागवड करायला काही हरकत नाही. तर आपण जमिनीची निवड आणि जे पूर्व मशागत ह्या संदर्भात पाहिलं, आता आपण पाहूया की बियाण्याची निवड कशी करायची किंवा कोणते बियाणे लावायचे. भेंडीमध्ये येलो मोझॅक हे सगळ्यात जास्त आणि मोठ्या प्रमाणात रोग येत असल्यामुळे YM yellow mosaic virus जे आहे हे याला टॉलरन्स म्हणजे याचा परिणाम जास्त होणार नाही अशी व्हरायटी आपण निवडायला पाहिजे, जेणेकरून जो पिवळा व्हायरस येलो मोझॅक म्हणतो आपण हे कमीत कमी येईल आणि त्याला प्रतिकारक्षम अशी व्हरायटी आपण निवडणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण काही पब्लिक व्हरायटी आहे जेणेकरून प्रचलित आहे, जे शेतकरी निवडतात अशी व्हरायटीमध्ये जर बघितलं तर महिको 10 आहे, त्याच्यानंतर राधिका आहे, त्याच्यानंतर वर्षा म्हणून आहे. तर हे झाल्या जाती. यापैकी कोणते बऱ्याच कंपन्याने चांगले वाणं काढलेले आहेत, त्यापैकी जे मी रनिंग आणि जे पब्लिक व्हरायटी आहेत जे की शेतकऱ्यांना आवडीचे ठरलेले आहेत अशा व्हरायटी 2-3 व्हरायटीच आणि शॉर्टकटमध्ये सांगितल्या व्हरायटीचे नाव. आपण आपल्या लोकल मार्केटच्या हिशोबानं सुद्धा काही चांगल्या चांगल्या अनुभवानुसार व्हरायटी निवडू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हे झाले आपण वाणाच्या संदर्भात. आता अंतर काय ठेवायचं? बरेच शेतकरी कापसाच्या शेतीमध्ये किंवा जिथं ड्रीप आथरलेले आहे अशा ठिकाणी निवड करतात. तर आपल्या ड्रीपचं जे अंतर आहे त्यानुसार 4x1 किंवा 4x1.5, 4x2 अशा हिशोबाने जे अंतर आहे त्याच्यामध्ये दोन ओळीतलं अंतर तर 4 झालेले आहे, पण दोन रोपातलं जे अंतर आहे हे 1.5 किंवा ड्रीपच्या हिशोबाने झिकझाक पद्धतीने लावू शकतात. तसंच 3x1 ज्याच्याकडे ड्रीप किंवा हे नाही ते सरळ आपलं सरी काढून 3x1 3x1.5 वर लागवड करू शकतात. त्याच्यानंतर ज्यांना बेड आणि मल्चिंग पेपरवर करायचं आहे तर जमीन चांगली असेल आणि पाण्याची व्यवस्था असेल तर बेड हे 6 फुटावर करून 6x1 अशा पद्धतीनं झिगझाग पद्धतीनं तुम्ही लावू शकता आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न सुरा काढू शकता. त्याच्यामध्ये जे मल्चिंग पेपर लावतो याच्यामुळे हा फायदा होतो की जे त्याच्यामध्ये ओलावा आहे टिकून राहतो, तसंच तणाचा जास्त त्रास होत नाही. तण खाई धन जसं म्हणतो आपण त्याप्रमाणे तणाची जास्त उगवण होत नाही, तसं पाण्याचा अपव्यय सुद्धा होत नाही. 30 ते 40% मल्चिंग आणि ड्रीपच्या वापरामुळे उत्पन्नात वाढ होते. तर कृषी बांधवांनो, मल्चिंग पेपरवर हे 6x1, 6x1.5 किंवा 4x1, 4x1.5 अशा पद्धतीने तुम्ही बेड करून मल्चिंग पेपरवर तुम्ही भेंडीची लागवड करू शकता. भेंडी हे दोन बेडमधलं अंतर झाल्याच्या नंतर जी ड्रीप आहे त्या नळीला झिगझाग पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन हे भेंडीला एकरी 40-20-20 या हिशोबाने NPK नत्र, स्फुरद, पालास हे लागते. तर ज्यावेळेला आपण लागवड करणार आहोत विशेष हे राहिलं, बेड भरताना आपण त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आणि कार्बोफ्युराडॉन 3% GR हे टाकणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हुमणी अळी किंवा बुरशी बॅक्टेरियल इन्फेक्शन जे होणार आहे ते होणार नाही. तसंच त्याच्यामध्ये बेड भरताना रासायनिक खते, शेणखते, निंबोळी पेंड याचा जर वापर केला तर अतिशय फायद्याचा राहील. पण जास्त खर्च वाढवायचा नसेल तर 15-15-15 शेणखत आणि कार्बोफ्युराडॉन हे तिन्हीचं मिश्रण करून बेड तयार करू शकता. ज्याच्याकडे बेड नाही त्या शेतकऱ्यांनी सोडोमोनास ड्रीपद्वारे सोडू शकता. तसंच वॉटर सोल्युबल खत हे लागवडीच्या नंतर तुम्ही 9 ते 10 दिवसाच्या नंतर देऊ शकता. तर खत व्यवस्थापनामध्ये एकरी 40-20-20 हे खत लागवडीच्या वेळेस आणि लागवडीच्या नंतर उर्वरित 30 दिवसाने नत्राचा जो राहिलेला डोस आहे हे 30 दिवसाने द्यायचं आहे. तर कृषी बांधवांनो, रासायनिक खताविषयी आपण माहिती दिलेली. आता भेंडीवर जे कीड येतात हे अत्यंत म्हणजे जास्त प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडी येतात. त्याच्यामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. जसं की सकिंग पेस्ट याचा अटॅक वाढला तर पाने असे गुंडाळल्यासारखे एकदम चुरमुळा होऊन जातात. तर त्याच्यानंतर त्याचे जे शिरा आहेत हे डॅमेज झाल्यामुळे येलो मोझॅकसारखा थ्रिप्समुळे व्हायरससुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे वेळीच नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये शेंडाळीसुद्धा येते भेंडीमध्ये. तर आपली जी वातावरण आहे त्या हिशोबानं आणि येणाऱ्या कीडच्या हिशोबानं आपण स्प्रे करू शकतो. स्प्रेच्या संदर्भामध्ये ह्या आपला जे व्हिडिओ आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. तुम्हाला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या किडीची कोणतं स्प्रे करायचं त्या संदर्भात मी तुम्हाला निश्चितच सांगण्याचा प्रयत्न करेल. कृषी बांधवांनो, आपण कीडच्या बाबतीत आणि अळीच्या बाबतीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करू, त्याच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओज बनवू. हे झालं फवारणीच्या संदर्भामध्ये. आता पाणी व्यवस्थापन कशी करायची? पाणी व्यवस्थापन हे जमिनीवर अवलंबून आहे. जमीन हलकी आहे, मध्यम आहे की भारी आहे, आणि जी वापसा आहे वापसा पद्धतीनुसार आपण पाण्याचे व्यवस्थापन करायचं आहे. आणि विशेष म्हणजे ठिबकमधून जे सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि वॉटर सोल्युबल, ज्याला आपण विद्राव्य खते म्हणतो, हे <clears throat> एकरी सुरुवातीच्या यांना हप्त्याला कमीत कमी 6 किलो 19-19 सोडायचं आहे. त्याच्यानंतर जे जसं आपला तोडा वाढत जाईल त्या त्या हिशोबानं मी याच्यासाठी एक स्पेशल विद्राव्य खताच्या संदर्भात आणि फवारणीच्या संदर्भामध्ये व्हिडिओज बनवणारच आहे. तर आपल्याला ज्या कृषीविषयक किंवा भाजीपाला जे आहे त्याविषयी जर आपल्याला काही माहिती लागत असेल तर कॉमेंट बॉक्सला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून मला तुम्हाला प्रतिसाद देण्यास मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्सला टाका आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.